नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मी आहे स्वाती आणि Shrinav आज बनवणार आहे चहा. बनवण्यासाठी मला मदत करणार आहे. चा व्हिडिओ खूप खास आहे आणि आज श्रिनवने चक्क ताबाच घेतलेला आहे आमच्या किचनचा, कारण आज तो म्हणतो मी चहा करणार आहे. हे बघा, चहा बनवण्यासाठी आमचा Shrinav हात धुवत आहे. स्वच्छ साबणानं हात धुलेला आहे त्याने. धुलाय का नाही मुला?
झालं.
हा, झालं का नाही? आता पाणी भर की या पातेलात, पाणी भर पातेलात त्या चहासाठी.
हं?
पाणी भर मुला. होय, तर पातील ठेवलंय, पाणी भर.
हे.
हा, तिकडचं घे आणि इकडचं चालू कोण बंद करणार? असा तू चहा करणार का? बस बस, दोनच कप करायचा आहे आणि आईला एक तीन कप. हा हा, मी पेटवते, तुला नाही जमणार. ती चावी बंद कर पहिला. तुला आवडते का चहा बनवायला? ही बघा, साखर कोण टाकायचं त्यात?
हा?
साखर कोण टाकायचं?
मी टाकायचं.
हा, थांब, टोपण उघडून देतो.
काढून दे. मी काढून दे की.
हा बघा, आणि आजचा व्हिडिओ आता खूप खास होणार आहे कारण Shrinav चक्क चहा बनवत आहे. किती टोपण टाकायला चहा? साखर टाक, टाक की.
टाकायला.
टाक,
टाकली.
जवळ घे की जरा भरणी. हम्म.
घेतली.
हा, बास. किती टाकलायस? बघा, साखर टाकली. त्याला खूप चहा आवडतो आणि चहा बनवायला पण आज आवडायला लागलाय. बाहेरनं पळत आला तर मला म्हणायला लागला मला चहा पाहिजे, चहा पाहिजे. आणि चहा करताना पण म्हणायला लागला की चहा मी बनवणार आहे, मी बनवणार आहे. मग बघ म्हणलं बनव. बस बस आता बस, जास्त गोड होतोय चहा, चहा गोड होतो का ऐकत नाहीये हा मुलगा.
हे काढ ना.
पावडर टाकायची आता,
मी टाक.
एकच चमचा फक्त टाकायचा पावडर.
हा, टाकतो.
हम्म,
थांब, टाकणार आहे.
बस बस बस, आता थांब की उकळू दे चहा. बस नको, ती ती नाही घालायचं. थांब, तुला मी देत ती घालायला त्यात.
टाक.
थांब थांब की थोडं पिल्लू. हा, हे धर, हे धर.
आती कशाला तिथं घालायला आहेस, नको असं असं
इथं हे. आम्हाला
पोळे ना. हो का? चहा आवडते का नाही सांग की.
आवडतोय.
काय काय आवडतंय तुला?
चहा
आणि
आणि चपाती.
चहा आणि चपाती जास्त आवडते का?
हा.
श्रिनवला आमच्या चहा आणि चपाती खूप आवडते. मग चहा सोबत खाणार का चपाती? कारण थो चहा नुसता पिणार तू?
खाणं नुसताच पेत.
ए तसं नाही करायचं, ठेव बरं. पोळे ना, हो गरम लागा लागले आता. आता सोड सोड हे.
अव्वा.
काय झालं? लाईट गेली म्हणून आव्वा म्हणतो.
आ माझ्याकडे दे ना.
पोळतय आणि पातील पडेल ना Shrinav. तर बघा आमचा आता चार वाजले, चारचा चहा आम्ही पेत आहे. मग तू शाळेत जातो का नाही सांग की, इथं सांग की त्यांना, शाळेत जातोयस का नाही?
जातो.
आणि आमच्या घरातले तर घरात आमच्या कोणच नसतं, सगळे जॉबवरती जातात आणि मी आणि Shrinav आम्ही दोघंच घरात असतो आणि खूप मज्जा येते. हे बघा आम्ही चहा तिघांना चहा आम्ही घ्यायला लागलोय. खूप गोड झाला असणार आहे आता, पोरग जास्त साखर टाकलंय आगाव. चहा पिणार आहे?
हम्म.
तुला आवडते चहा?
हम्म.
मग चपाती देऊ काय तुला?
दे.
थांब देते चपाती. त्या डब्यात आहे बघ, डबा घेऊन ये.
कुठला?
आहे का ते डबा?
कुठं? कुठं असं?
मग काय टोस्ट येते, राहू दे टोस्ट खा.
तेच तर खायचं. ए ए ए कोण आणलं? कोण आणले? कोण आणलं?
आपण काल बाजारात नाही नाही का?
आणली की.
हम्म आम्ही सांडू नको काय आणि टोस्ट आणि चहा खायला या म्हणा.
तसं तसं चहा खायला.
हम्म आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा म्हणा.
लाईक करता.
व्हिडिओला लाईक करा,
हिरोडी लाईक करता.
हम्म सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
थांब फुकून दे, तो गरम आहे,
हम्म? ना.
गरम आहे फुक.